भांडिया ओ भांडिया. मुंबईचा माझा काका माझ्याकडे आला. पहिल्यांदाच आला. आता पाषाणातील भाजी बाजार, पाषाण तलाव, पाषाण टेकडी, सोमेश्वर मंदिर ही नेहमीची पर्यटन स्थळं दाखवण्याची जबाबदारी माझ्यावर आली होती. सोमेश्वर वाडीकडे जाताना काकांना एका हातगाडीवर टरबूज कलिंगड विकणारा फेरीवाला दिसला आणि त्याच्या तिथं छोटा स्पीकर ओरडत होता. कलिंगड चिकू लावलेले स्वस्त, टरबूज 50 रुपये किलो, चिकू 80 रुपये किलो, आजचा भाव, फळे खा. स्पीकरवर जो आवाज होता तो खर्जात होता. सारखा सारखा तो आवाज ऐकून काका वैतागले. काय ग हा एकसुरी आवाजात फळं विकतोय ग? काका, जमाना बदल गया. आता कोणीही ओरडून आपला माल विकत नाही. तो बघ डोकं खुपसून बसलाय. जसा लोकलचा प्रवास आता सुखात झालाय तसं या भाजीवाल्यांचा भाजी विकण्याचा त्रास कमी झालाय. बेंबीच्या देठापासून काहीही ओरडत नाही. रस्त्यात सुद्धा आहे स्पीकर लावून भाज्या फळं विकत असतात. अगं, मी निवृत्त होईपर्यंत आमच्या इथं फळवाला छान ओरडायचा, हातगाडी घेऊन यायचा. काकांनी भर रस्त्यात मला ओरडून दाखवलं. देवगडेचा हापूस हापूस आंबेवाले. अगं कल्हईवाला कलेला पितळेच्या भांड्याला कलेला असं ओरडायचा. घामानं निथळलेला तरी सुद्धा ओरडायचा. आता आम्ही फिरत फिरत कांदा बटाटा टेम्पोपाशी आलो. तिथंही त्यांच्यातील एक माणूस हातात 4-5 कांदे दाखवत नाक्यापर्यंत आलेला होता. स्पीकर ठणाठणा करत होता. बटाटे कांदे लसूण भाव कोसळले, या या लवकर या, स्वस्त खा मस्त राहा, कांदे बटाटे लसूण भाव कोसळलेले. काकांच्या कानावर पडलंच. चल तुला लसूण घ्यायचा आहे ना. आम्ही पुढे चालत टेम्पोपाशी आलो. लसूण कसा आहे हो? नाही ताई, लसूण संपला. अहो पण स्पीकर ओरडतोय ना. ओशाळतच म्हणाला, ताई ते बोलावंच लागते. सकाळी होता, उद्या ये दे तू.
दुसऱ्या दिवशी आम्ही रामनवमी म्हणून भोर इथं गेलो. प्रथमच इतक्या वर्षांचा हा पारंपरिक सोहळा बघायचा म्हणून खूप उत्सुक होतो. भली मोठी जत्रा भरली होती. भरपूर दुकानात स्पीकर ओरडत होते. डिजिटल युग झालं ना, हम भी कुछ कम नहीं असं म्हणत. जत्रेत पिपाण्या फर्र फर्र वाजत होत्या, पण स्पीकर जास्त ओरडत होते. एक बार आओ फिर नहीं जावे, जल्दी आओ पछताओगे, 200 200 200. माझं लक्ष गेलंच. लहान मुलांची बॅटरीवर चालणारी अनेक खेळणी, मोटार, जीप, बस हरखून गेले. अगं, यात छोटी बैलगाडी दिसत नाही ती. काकांकडे बघत ओठाचा चंबू करत मी म्हटलं, काका मुलांना बैलगाडी माहीत नाही, रेस कार माहिती आहे. हा हा रणगाडा, हा JCB, हा टिपर याची चलती अरे. तेवढ्यात एका बाईचा आवाज त्याच्या कानावर पडला. तो तिथं थांबला. बाई ओरडत होती, 150ला 200ला 10 20, 10ला 20, 10ला 20. काकाने निरीक्षण केलं तेव्हा त्याला कळलं की 10-20 रुपयाच्या गोष्टी छोट्या छोट्या प्लास्टिकमय आहेत आणि 150-200च्या वस्तू थोड्याशा आकारानं मोठ्या आहेत. पण बाई थोड्या थोड्या वेळानं अशीच हाळी घालत होती. अजून ही डिजिटल झाली नाहीये, पण तिचा आवाज सुसह्य होतोय. प्रत्येक जण आपला माल खपवण्यासाठी विविध रंगांनी ढंगांनी ओरडायचा. विक्री कौशल्य बघता येत होतं, अनुभवता येत होतं, ऐकायलाही येत होतं. पण आता स्पीकरवाल्यांची भाऊ गर्दी. अगं आता आपणच आपलं मनोरंजन करून घ्यायचं. काका हसून मला चटईवाल्याची नक्कल करून दाखवत होता. चट्टैया चट्टैया चट्टैया. आम्ही लहान होतो तेव्हा पो पो करत इडलीवाला यायचा. ज्या दिवशी त्याच्याकडे पोपो नसेल, म्हणजे तो भोंगा नसेल, तेव्हा तो ओरडायचा, पण आम्हाला ऐकायला यायचं डली डली डली. आम्ही चौथ्या मजल्यावरनं त्याची टिंगल करायचो आणि तो इकडे तिकडे भिरभिरत्या नजरेनं बघायचा. तोपर्यंत आम्ही भिंतीआड लपलेलो असायचो. मीठ विकणारा हातगाडी घेऊन यायचा आणि भरपूर मीठ आमच्या परातीत घालायचा. ती झाडूवाली बहुधा राजस्थानी असावी, तिची ती नाकात हेल काढून झाडूया म्हणायची लकब, कल्हाय्या कल्हाय्या असं म्हणत येणारी वशी. काका, तो भांडीवाला सायकलवरून यायचा तो कसा ओरडायचा माहितीये का?
काका गडगडाटी हसायला लागला. भर जत्रेत त्याचं हसणं बघून दोघा तिघांनी माना वळवल्या. तेवढ्यात तो म्हणाला, भांडी भांडी.